उलवेमधील विविध रस्त्यांवर कोंबडे आणि बोकडे कापले जात आहेत, मांस विक्री केली जात होती. ही दुकानं अनधिकृत आहेत आणि अशी अनधिकृत चिकन मटणची दुकानं उलवेमध्ये सर्वत्र थाटली जात आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात शाळेलगतच रोगराई पसरतीये. यामुळे नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आलं होतं. तरी देखील सिडको प्रशासन किंवा पोलीस प्रशासनातर्फे जाणीवपूर्वक कारवाई केली जात नव्हती. उलवे शहर स्वच्छ आणि सुंदर राहावं, नागरिकांचं आरोग्य निरोगी राहावं, कचरा घाण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई व्हावी या प्रमुख मागणीसाठी उलवे शहराला न्याय मिळवून देण्यासाठी दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे उलवे नोड शहराध्यक्ष संतोष काटे हे आमरण अन्नत्याग उपोषणास बसले होते. त्यांच्या उपोषणाची दखल घेत उपोषणाच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 6 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष राजेंद्र पाटील, बसरुल खान, मोविन कुरेशी, सलीम कुरेशी, मोहम्मद सलीम शाह, गुलाम खान, जुबेर खान, तौशिब कुरेशी हे व्यापारी आणि उलवे शहरामधील इतर मच्छी मटण चिकन विक्रेते व्यापारी यांनी उपोषणकर्ते संतोष काटे यांची उपोषणस्थळी जाऊन भेट घेतली. यावेळी सदर समस्येबाबत संतोष काटे यांनी व्यापारी वर्गाला माहिती दिली आणि सदर समस्येमुळे नागरिकांच्या जीवाला कसा धोका निर्माण होतोय हे समजावून सांगितलं. यावेळी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष राजेंद्र पाटील यांनी उपोषणकर्ते संतोष काटे यांना जाहीर पाठिंबा देत व्यापारी वर्गांना कचरा आणि घाण हटवण्याबाबत विनंती केली. संतोष काटे यांच्या उपोषणाची दखल घेत शाळेच्या परिसरातील चिकन मटन मांसाचे दुकाने हटवू, घाण कचरा करणार नाही असं आश्वासन व्यापारी वर्गांनी संतोष काटे यांना दिलं. मागण्या मान्य झाल्यानं राजेंद्र पाटील यांच्या हस्ते ज्यूस पिऊन संतोष काटे यांनी उपोषण स्थगित केलं. यावेळी उपाध्यक्ष भारत निकाळजे, उपाध्यक्ष राहुल पाटेकर, सरचिटणीस उदयभन मिश्रा, युवक उपाध्यक्ष महेश पाटील, पृथ्वी नाईक, संतोष डोंगरे, कुलदीप तिवारी, प्रेसिला ब्रिटो, सुनीता चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. संतोष काटे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं असून कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी अध्यक्ष राजेंद्र पाटील तसंच या उपोषणास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देणाऱ्या सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे संतोष काटे यांनी आभार मानले आहेत.